हाय टू फॅमिली, कशात सगळे म्हणजे तत्काळ सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवते बोंबील आणि बटाट्याची मसाल्यात भाजी. तर बघा, मसाला वाटण्यासाठी मी फुटाणे घेतलेत, टमाटे, लसूण, कांदा, कोथिंबीर. बघा, हे सगळं भाजून घेतलं आहे. कांदा आपला लाल करून घेतला आहे. तर काही व्हिडिओ टाकायचं नक्की नव्हतं म्हणून काय तुम्हाला पूर्ण मतलब असा व्हिडिओ बघणार मसाला बिसाला भाजताना बघायला नाही भेटला. तर हे बघा, खोबरं टाकलं आहे, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि फुटाणे. चला आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. तेल तापून घेतलं, आता आपण याच्यात बोंबील भाजून घेऊया चांगले. मी बोंबील थोडेच घेतले, माझ्या घरात खाली माझा मुलगाच बोंबील खातो म्हणून आम्ही सगळे रस्सा खाणार आहे. बोंबील मस्त लाल जरद भाजून घ्यायचे. बोंबील बघा आता लाल जरद झाले, काढून घेऊ. बोंबील भाजले बघा लाल जरद. आता मसाला टाकून घेऊ. मसाला चांगला तेल सुटूस तर तळून घेऊ. मसाल्याला बघा आता तेल सुटलंय. आता आपण मसाले टाकून घेऊ दुसरे सुकेवाले. आंबारी आणि लाल तिखट दीड दीड चम्मच घेतलंय. तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार घ्या. एक मटर मसाल्याची पुडी घेतली. हे बघा 2 चम्मच. मस्त मसाले तळून घेऊ. 1 चम्मच हळद घेतले. चवीनुसार मीठ.
सबसे पहले तो गाइस जो लकी बोट इवेंट आया है ना उसको निकालते हैं। और इस इवेंट में ब्लू गैंग वर्सेस ग्रीन गैंग के लास्ट वाले एपिसोड में तुम लोगों ने देखा दोनों गैंग्स के बीच में होता है एक बोट से रिलेटेड चैलेंज। बेसिकली सबसे पहले चैलेंज के अंदर तो दोनों गैंग के दो दो मेंबर्स को मिलके एक एक बोट बनानी होती है। ग्रीन गैंग वाले लकड़ी की बोट बनाते हैं, वहीं ब्लू गैंग वाले दूसरे चैलेंज के अंदर उन बोट्स को फ्लोट करके देखना होता है कि पानी पर किसकी बोट बेटर फ्लोट कर पाती है। वेल, ब्लू गैंग वाले इसमें जीत जाते हैं, काफी बढ़िया तरीके से उनकी बोट फ्लोट कर जाती है। वहीं तीसरे चैलेंज के अंदर अपनी बनाई हुई बोट को बेचना होता है सबसे ज्यादा एक्सपेंसिव प्राइस में, और इसमें भी ब्लू गैंग वाले जीत जाते हैं, बट ग्रीन गैंग वाले इसको चीटिंग कंसिडर करते हैं और ग्रीन गैंग का एक मेंबर बहुत ही ज्यादा गुस्सा हो जाता है।
मसाल्याला तेल सुटलं.
आखिरी बार
बोंबील आपण तळून घेतलं होते ते घेतलं टाकून आणि 2 बटाटे मीडियम आकाराचे कापले होते मी, ते घेते टाकून.
अच्छा मतलब
बटाटा हे मी बघा मोठ्या मोठ्या आकारात कापलं आहे,
तब से अभी तक कितने दिन
कारण जास्त बारीक केलं तर भाजीत गाळा होतो, त्यामुळे मी मोठ्या आकाराचे बटाटे कापून घेतले, मीडियम आकार आहे.
दोस्तों।
चांगलं परतून घ्यायचं.
हम लोग सेंचुरी के बहुत ज्यादा क्लोज हैं, 80 विन्स हो चुकी हैं हमारी, ज्यादा से ज्यादा 20 और चाहिए, that's it. बस 20 win and we will complete the first century ever. But ये बहुत ही ज्यादा मुश्किल टास्क है। अभी तो फिलहाल अपनी विनिंग स्ट्रीक एकदम मस्त चल रही है, अपने मेंबर्स भी देखो कितनी मेहनत कर रहे हैं, दोनों के दोनों वेट लिफ्टिंग कर रहे हैं, वेट उठा रहा है तो दूसरा फोन उठा रहा है।
भाजीला कलर पण बघा मस्त आला लाल जरद.
एक्सरसाइज ही की यार, क्या क्या किया तूने? जॉगिंग
ते मसाला तळण्यासाठी मी बघा
2 घंटे अबे बस 2 मिनट, हाँ कर ही रहा था तभी किसी का
मसाल्याचंच पाणी ते 2 चम्मच टाकून घेतलं. हे भाजीचं चम्मच. आता हे मसाला मी चांगला एक बार शिजून घेणार, मग आपल्याला हवं तेवढं पाणी टाकायचं आपण.
मेंबर फालतू ही हैं, बाकी सारे मेंबर्स बढ़िया परफॉर्म करते हैं, जैसे कि ये दोनों देखो चर्चा हो रही है,
आता झाकण ठेवून याला 15 मिनटं हा मसाला शिजून घ्यायचा. तर मसाला शिजण्यासाठी मी 2 चम्मच पाणी टाकलं. आता मी 15 मिनटं झाकून ठेवते. आपलं मसाला शिजून तयार झाला, कलर पण आला आहे बघा चांगला. आता आपण जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्या. हे मसाल्याचंच पाणी आहे, मी काय जास्त पाणी टाकणार नाही, आपलं थोडीच भाजी करणार आहे, त्यानुसार पाणी घेतलं आहे.
पूरा प्लेन मेरे कंट्रोल में है और कभी कभी बिल्कुल ही आउट ऑफ कंट्रोल चला जाता है प्लेन। यार क्या बात कर रहा है बे, सच बता रहा हूँ यार, कभी कभी
भाजी मस्त झाली बघा.
जाता है ये प्लेन। अभी तो पूरा कंट्रोल में है और अभी एक सेकंड,
आता आपण याला 15 मिनटं शिजून घेऊ. अजून आता आपण 15 मिनटं मसाल्यात शिजवलं आणि अजून थोडंसं बटाटा काहीतरी कच्चं आहे ते पण आता आपण शिजवून घेऊ. त्यात मी अजून थोडं पाणी टाकते म्हणजे आपलं भाजी शिजून मोकळी.
गाइस इसके अंदर कोई डैमेज हुआ है कि नहीं, I don't think.
बस हे बघा आता जरा भाजी जादा पातळ पण नाही, जास्त घट पण नाही, मस्त झाले बघा मीडियममध्ये.
Okay
आता याला आपण मस्त एक उकळी काढून घेऊ.
सारी टेंशन छोड़ो और
चला आता भाजीला एक उकळी काढून घेते. भाजी शिजून तयार झाली, आता आपण त्यात कोथिंबीर टाकून घेऊ.
गाइस बहुत दिन हो गए वर्ल्ड चैट में हमने किसी के साथ कलेक्शन वर्सेस नहीं किया, तो चलो गाइस आज करते हैं कलेक्शन वर्सेस। लेकिन इससे पहले एक काम करते हैं गाइस, हमारा जो कैरेक्टर है उसे एडम कर लेते हैं और एकदम न्यू एडम करेंगे, जिससे हमें लोग
एकीकडे चपात्या केल्या, एकीकडे मस्त भाजी शिजून घेतली बघा.
कपड़े दिखा पाए। और हाँ गाइस, बहुत दिनों के बाद कलेक्शन वर्सेस कर रहा हूँ, तो भाई इस वीडियो को
मस्त भाजी झाली आपली बघा. तरी
एडम के जो नूब वाले कपड़े होते हैं ना, उसको जल्दी जल्दी लगा लेते हैं। तो गाइस हाथ पे हमने हटा दिया है, गाइस जो हमारा टी शर्ट है उसको भी हटाते हैं, पैंट है उसको भी हटाते हैं और एकदम नूब बन जाते हैं।
गॅस बंद केला.
गाइस हम
आजची जर तुम्हाला बोंबील बटाटाची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आपले व्हिडिओ बघत असले लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
ये क्या चीकू भाई बट अभी नहीं करूंगा यार, वीडियो बना रहा हूँ ना मैं। बुरा नहीं मानना सर। चलो गाइस वर्ल्ड चैट
मी पोराला जेवण घेते वाढून. माझ्या मुलाला रस्सा आणि बटाटा भरपूर आवडतं असं. आनंदला जेवण वाढून घेतलं. आता आता आनंदला जेवण देते. मंडळी, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बनवून बघा, खा आणि मला कमेंट करून सांगा भाजी कशी झाली. चला मंडळी, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.